इथे आपण एक चक्रीफूल घेतलेला आहे, एक दालचिनीचा तुकडा, अर्धा चमचा जिरं, एक मसाला वेलची मोठी, एक हिरवी वेलची आणि पाच ते सहा मिरे घेतलेले आहेत. त्याचबरोबर मसाल्यांमध्ये घेतलेला आहे गरम मसाला दीड चमचा, धनापूड एक चमचा, लाल तिखट एक चमचा, हळद अर्धा चमचा आणि जिरंपूड अर्धा चमचा. ह्या वाटीच्या मापाने अर्धी वाटी मोड आलेले मसूर घेतलेले आहे आणि एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ आपल्याला एक अर्धा तास भिजत ठेवायचा आहे आणि तुमच्याकडे जर मोड आलेले अख्खे मसूर नसतील तर तुम्ही वेळेवर अख्खे मसूर घेऊ शकता आणि ते अर्धा तास गरम पाण्यात भिजवून ते पुलावसाठी वापरू शकता. एक छोटा टोमॅटो उभा चिरलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, सात ते आठ लसूण पाकळ्या आणि एक आल्याचा तुकडा बारीक वाटून घेतलेला आहे, एक उभा चिरलेला कांदा, कढीपत्त्याची सात आठ पानं, एक मिरची घेतलेली आहे. पुढची कृती पाहूया. कुकरमध्ये आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये सर्व खडे मसाले आणि एक तेजपत्त्याचं पान ॲड केलेलं आहे. त्याचबरोबर एक सात ते आठ कढीपत्त्याची पानं आपल्याला टा घालायची आहेत फोडणीमध्ये आणि एक उभा चिरलेला कांदा यामध्ये आपण ॲड करूया. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवलेली आहे. एक उभी चिरलेली मिरची आपण ॲड केली आहे. हे हलकंसं परतून घेऊया. कांदा आपल्याला गुलाबीसर करायचा आहे. आता यामध्ये एक चमचा आलं लसणीची पेस्ट ॲड करून घेतलेली आहे. तेही आपण कांद्यासोबत तेलामध्ये छान परतून घेऊया. कांदा आपला गुलाबीसर झालेला आहे. यामध्ये आता आपण एक टोमॅटो चिरून ठेवला जो होता तो ॲड करून घेऊया. तोही तेलामध्ये परतून घेऊया थोडासा. इथे आपले मोड आलेले मसूर आपण ॲड करूया. मसूरही आपण तेलामध्ये थोडेसे परतून घेऊया. आपण जे मसाले घेतले होते ते सर्व मसाले आता यामध्ये ॲड करूया आणि तेही छान मिक्स करून घेऊया, जेणेकरून मसाले छान फ्राय होतील आपले. इथे मसाले आपले छान फ्राय झालेले आहेत. एखादा मिनिट आपण परतून घेतलेला आहे लो टू मीडियम फ्लेमवर. आता यामध्ये भिजवून ठेवलेले तांदूळ ॲड करूया. तांदूळही हलक्या हाताने छान मिक्स करून घेऊया. इथे तांदूळही आपण छान मिक्स करून घेतलेला आहे आणि मिश्रण असं छान असं कोरडंसर झालेलं आहे. जे तांदळातलं पाणी होतं ते व्यवस्थित मुरलं गेलं आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी ॲड केलेलं आहे. तांदळाच्या दुप्पट आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे.
गरम पाणी ॲड केल्यामुळे लगेचच पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करूया. बारीक चिरलेली कोथिंबीर सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक चमचा इथे मी साजूक तूप घालून घेतलेलं आहे भातामध्ये. तुम्ही जर डाएटवर असाल तर हा भात नक्की करून पहा, खूप हेल्दी आणि पौष्टिक आहे. आता आपण इथे कुकरचं झाकण लावून एक दोन ते तीन शिट्ट्या करून घेऊया. इथे आपल्या शिट्ट्या झालेल्या आहे कुकरच्या. आपण कुकर उघडून पाहूया, वाफ गेलेली आहे पूर्णपणे. मस्त असा आपला मसूर भात किंवा मसूर पुलाव तयार आहे. अगदी घरात असलेल्या साहित्यात होतो आणि चवीला अप्रतिम लागतो. इथे आपण मसूर भात सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण इथे काकडी दिलेली आहे आणि कांदा दिलेला आहे तोंडी लावण्यासाठी आणि आपल्याला त्यासोबत लागणार आहे दही. हा मसूर भाताची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा आणि तुम्हाला नेहमीप्रमाणे माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.